बाप्पा चालले.
या.
काय बरोबर नाही, चल आतमध्ये.
तिथं
तर दीदी आमचे प्रसादाचे मोदक घेऊन आलेली आहे. वा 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 वा.
अरे तू ढोलकी वाला दादा, ढोलकी वाला दादा, अरे तू ढोलकी वाला.
शुभ सकाळ मंडळी. तर चाललोय आम्ही आता बाप्पा आणायला आमचा, आणि रात्रभर जागरण करून आम्ही अशा प्रकारचा मकर सजवलेला आहे. हा बघा, अशा प्रकारचा आमचा मकर सजवलेला आहे. इथे आपले बाप्पा विराजमान होतील. चला तर जाऊया आता बाप्पा आणायला. तर मंडळी आम्ही चाललो आता बाप्पा आणायला आमचा.
गणपती बाप्पा
मस्त गणपती आहे.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
आले आले गणपती बाप्पा आले.
भास्कर. चला तर सगळे सगळे आपला बाप्पा आपल्या घरी घेऊन जात आहेत. गावातले मंडळी. मोरया मोरया. चला आता तुम्हाला आमच्या बाप्पाची पहिली झलक दाखवतो. हा बघा आपला बाप्पा मंडळी कसा वाटला. लालबागच्या राजाची प्रतिमा आहे. बाप्पा चालले. मोठा गणपती बनवला आहे. मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
वजन नाही ना?
हाय का घेऊ.
हा चालेल.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
या.
खाली.
सावका सावका सावका.
मोरया. मंगलमूर्ती
मोरया.
घरात पण नाही. हा बघ किचन संसार.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. आला आपला बाप्पा घरी.
मंडळी फायनली आपले बाप्पा आपल्या घरी आले. दीदी आमचा व्हिडिओग्राफर, पप्पा आमचे व्हिडिओग्राफर.
गणपती बाप्पा मोरया.
आणि अशा प्रकारच्या मखरमध्ये आपला बाप्पा विराजमान झालेला आहे.
कानाची वडत बाप्पा
मंडळी आता करूया
पडलेली तर बाप्पा.
वादळ होतात एवढे हे मामाच त्यांना आणली.
बाप्पाची पूजा. मग जास्वंदी लावले ना. दीदी आमची वात बनवत आहे समईमधली.
फाउंटन ठेवला असता इथं मशीनवरती, पाणी उडायचं, पाणी उडायचं पण
हे बघा. हा
आई
आता
दीदी एक बनवून दाखवतेस का आम्हाला कशी बनवतात?
ठेव ठेव बाप्पाचा.
नको. मंडळी आपली पूजा ऑलमोस्ट झालेली आहे. आपला बाप्पा बघा मस्त, पप्पा आपले
ते जमा
हा
फुलं वगैरे लावतायत बाप्पाला.
पैसे जमा केले तिथे तर माझा
वा वा वा.
जत्रा
आता बघा आता लुक कसा आहे, कारण आम्ही एक लाईट एक्स्ट्रा लावली, कारण दोन लाईट होत्या आधी आणि आता एक एक्स्ट्रा लाईट व्हाईट कलरची लावली, त्याच्यामुळे अजून उजेड झालेला आहे. अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झाली. आता आम्ही सगळे पाया पडतो आणि मग आरतीला सुरुवात करू. तशीच आले तसा उशीरच झाला आहे आरतीला, पण काही नाही. तर मंडळी अशा प्रकारे आपण पण पूजा केली, सगळे आता पाया पडते आणि आता आपण आरतीची सुरुवात करू. बरोबर दीदी? आरतीसाठी एक्सायटेड?
हो, एक्साइटेड.
पहिली आरती बाप्पाची, वर्षातनं एकदा ते आपली बाप्पाची आरती. तर मंडळी आता आम्ही आरतीला सुरुवात करतोय. चला करायची सुरुवात. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय देव जय देव रत्न खचित मोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी घुमघुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, ऋणझुंती पुर चरणी घागरिया, जय देवी जय देवी. कारुण्य सिंधू मौदुकहारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी मी दगडू बदलू दे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरुवा तुझ पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करताय जाणे.
जंगल बाहेर
माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर दीदी आमच्या प्रसादाची मोदक घेऊन आलेली आहे.
तिथं काय
वा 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 वा. तर असं बाप्पाला दाखवलेलं आहे नैवेद्य,
पप्पा आईने कोंबडा खायला बाप्पा जाऊन.
थांबा थांबा, खाली असू दे असू दे, हे तर खाली पेपर.
ओय आई, हा कोंबडा ठेव खायला.
मोदकांचं नैवेद्य बाप्पाला. पहिला दिवस आहे बाप्पाचा.
हा निलेश मामा आणि हा योगेश मामा आहे.
कैची अरे
आणि मग कुठून आलो?
हा मुंबईचे मोदक शोधतोय, त्याला भेटतच नाही.
मुंबईचे मोदक.
मुंबईचे मोदक आणलेत आणि सुरी मागतोय.
सूर्या
हे घे प्लेट घे,
प्लेट दिला पण.
दे त्यांना.
बघ
हे घे
हे आहेत आपले मुंबईचे मोदक.
बाप्पा, देव बाप्पा,
काका घे सगळं.
कसे लागतात, कसे लागतात मुंबईचे मोदक?
याम देव बाप्पा आहे.
मुंबईचे मोदक.
चल रे तिकडे.
बस हवा निकल गई.
बोल कुठला पण.
गाणं बोल मावशी.
बोलताय घ्या. बोल ठेवलं होतं. कुठला घ्या? बोला. हे कुठला पण.
दारे तू ढोलकी वाला दादा, ढोलकी वाल्या दादा,
अरे तू ढोलकी वाला दादा,
ढोलकी वाला दादा, अरे तू ढोलकी वाला दादा, ढोलकी वाल्या दादा,
अरे तू ढोलकी वाला दादा,
ढोलकी वाल्या दादा, ढोलकी वाजव रे सुराना, वाजव रे दमाना,
ढोलकी वाजव रे सुराना,
वाजव रे सुराना, ढोलकी वाजव रे सुराना, वाजव रे दमाना,
खाली वाका, खाली वाका, ढोलकी वाजव रे
सुराना, वाजव रे दमाना,
नको घे. अशी खाली वाका.
अंग भिजल घामान, भिजल घामान,
अंग भिजले
घामान, भिजल घामान, पोर अंगणी नाचते, अंगणी नाचते, पोर अंगणी
अंगणी नाचते,
ग अंगणी नाचते.
ढोलकी कसल्या रे नालाची, कसल्या रे नालाची,
ढोलकी कसल्या रे नालाची, कसल्या रे नालाची,
ढोलकी खैराच्या नालाची, नालाची
ढोलकी खैराच्या नालाची, खैराच्या नालाची.
ढोलकी वाजवले जमान, वाजवले सुरान.
ढोलकी वाजव रे समान,
वाजव रे सुरान बोल.
राजाच्या मंदिरात काही ग वाजते, राजाच्या मंदिरात काही ग वाजते.
राजाच्या मंदिरात काही ग
वाजते, राजाच्या मंदिरात ताली ग वाजते.
कृष्णाला देवकीला बाळ झाला आनंद वाटते, देवकीला बाळ झाला आनंद वाटते.
देवकीला बाळ झाला आनंद वाटते, देवकीला बाळ झाला आनंद वाटते.
ते ऐकून मुलांना आनंद वाटते.
मंडळी, ही आहे आमची शाळा. आता सध्याची परिस्थिती बघता ढासळलेली दिसेल, पण इयत्ता 8वी ते 10वीचं शिक्षण आम्ही इथेच घेतलं. इकडे येणं जास्त होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही, पण इकडे आलो होतो म्हटलं तुम्हाला दाखवतो. हे आमचं होतं 8वीचं वर्ग. हे जे समोर दिसते ते होते 9वीचं वर्ग. पुढे होतं जो तो सेकंड डोर दिसतोय तो होता 10वीचा वर्ग. आणि हा मित्रांनो होता ऑफिस होता शाळेचा. आणि पाठी तुम्ही पाहिलं आपलं हनुमंताचं मंदिर आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल. असं प्रकारची आमची शाळा आताच्या परिस्थितीत एकदम म्हणजे बोलणार तुम्ही तर एकदम खंडर झालेला आहे. त्याचे हालात एकदम म्हणजे तुम्ही बघणार तर तुम्हाला कळेलच कशी झालेली आहे. एकेकाळी आम्ही या शाळेमध्ये शिक्षण घेतलं होतं, पण आता तिची परिस्थिती एकदम बेकार झाली आहे. करा करा. आता फिरवायचा असा.
फिरवायचं पण
हा मग आणि आता बंद करायचा, हा बंद करायचा हा बटन.
तुळशीचे फुल माझ्या विठ्ठलाचे फुल, तुळशीचे फुल माझ्या विठ्ठलाचे फुल, तुळशीचे फुल माझ्या विठ्ठलाचे फुल, हसत खेळत पाहिजे हसत खेळत पाहिजे.
अरे हे घ्यायची.
बाबू खेळायला आलास काय? काय खेळायला आलाय?
काय सत्ता टाकलाय ना?
इथे रम्मीचा गेम बसलेला आहे. बाबा रम्मी खेळतायत मस्त. हा काय पत्ते आहे, काय पत्ते आहे.
सत्ता कोणी टाकलाय? मी टाकलाय.
किती 50ची रम्मी आहे काय दत्तादा? कितीची रम्मी आहे?
अरे ठेवती रे.
50ची रम्मी. हे असे गाव येतात, गाववाले मुंबईकरांना उल्लू बनवतात आणि असं रम्मी खेळायला बसवतात आणि आम्ही मुंबईकर सगळे हारतो आणि हे पैसे कमवतात मुंबईकरांचं गाववाले.
गावाला.
हा हे काय बरोबर नाही दिसत. काय तुला वाटतंय?
गेम आता काय, मी पण 2-3 दिवस लॉस मध्ये गेले.
धुवा पडतात ना
आ गया, आ गया, आटा गया.
मग एक्सपिरियन्स दररोज खेळणार, दररोज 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 खेळणार, दररोज खेळणार आहेत.
सगळे एक्सपिरियन्स प्लेअर बघतात.
हे बघा, हे अशा प्रकारचा गेम चालू आहे इथे रम्मीचा.
पैसे कुठे ते पण दाखव.
हां पैसे पैसे नाही, पैसे यांच्याकडे आहेत, पैसे यावेळी लपवलेत.
जाताना
तानाजीदा मस्तपैकी आपली ककडी कापतोय. तर काय सांगशील तुझ्या या कामगिरीबद्दल?
मी जेवण बनवतो, सगळा जेवण, बिर्याणी वगैरे सगळा जेवण बनवतो.
हम्म हम्म
तो ऑर्डर वगैरे घेतो मी.
हम्म
जसे जसे काय हे असेल.
जसे तुमचे रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने.
हां, आणि जसे हे असेल, ऑर्डर असेल, तसं आपण सगळा.
मग आता काय आजचा बेत काय आहे?
आत्ता आमचा बिर्याणीचा बेत आहे.
हा अच्छा, मग ही कोशिंबीरची तयारी आहे.
पण हां, ही कोशिंबीरची तयारी आहे आणि बिर्याणी आता तयार झालेली आहे. तयार आता तिकडे माझा भाऊ बनवत आहे.
चला तर आपण बघूया आता बिर्याणी कशी बनवत आहेत.
इथं बघा मस्त एकदम टोप तापवलेला आहे आणि इकडे पाणी बॉईल केलेलं आहे. याच्यामध्ये आपला राईस जाणार आहे, बरोबर ना? आणि ते राईस झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपली ग्रेव्ही बनणार आहे, त्यानंतर राईस ह्याच्यामध्ये पोर होणार आहे. तर मंडळी आपल्याला भेटायला आपले काही मित्रमंडळी आलेले आहेत आणि चला तर त्यांची आपण भेट घेऊ. हा, तुझं नाव काय बाबू?
प्रज्वल.
हा, तर प्रज्वल नाव. बाय, तुझं नाव काय?
आराध्या.
आराध्या. आणि तुझं बाबू नाव?
देवांश.
देवांश. व्हिडिओ बघता का आमच्या? वा, कशा वाटतात व्हिडिओज?
हो. चांगले चांगले.
हा, मग तुम्ही काय सांगणार आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ बघतात त्यांना काय सांगणार की चांगले आहेत ना व्हिडिओ आपल्या?
हो.
आणि तुम्ही पण बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वा, शेअर पण करा. वा, व्हेरी गुड. चला thank you. हात मिळवा अशा तऱ्हेने. वा, हे दोघं सोबत. <laughs> टाटा.
Bye bye.